आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील धामारी या गावात आहे. क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचं हे गाव असणार. या ठिकाणी शिवाजीराव दादांचा आता सभा झाली. काय म्हणताय तुमचं?
आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेल्या ऐतिहासिक धामारी नगरीमध्ये आज महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय खासदार सम्राट शिवाजीराव आढळराव पाटील यांचं या ठिकाणी प्रचार दौरा झाला. या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं धामारी गावचा 100% उत्स्फूर्त या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे आणि धामारी गावाने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप या सर्व लोकांनी एकत्रित येऊन शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना 100% या ठिकाणी विजयी करण्याचं घोषित केलेलं आहे. जवळजवळ गावामधून 80 ते 90% मतदान हे अधिकृत उमेदवार सन्माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना झाल्याशिवाय राहणार नाही.
काय काय सांगाल तुम्ही?
मी मराठा महासंघाचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आहे आणि आढळराव दादांना आम्ही 100% सगळ्याच मतांनी निवडून देणार आहोत, सहकार्य करू.
नमस्कार, मी जयमाला कापरे, उपसरपंच धामारी. मी एक सांगू शकते की आपले आढळराव दादा हेच निवडून येतील, फक्त एवढं सांगू शकते.
माजी सरपंच कैलासराव डफळ, काय आहे तुम्ही काय वादावर या ठिकाणी?
या ठिकाणी आम्ही आज आढळराव दादांचा प्रचार दौरा होता, त्यानिमित्तानं या ठिकाणी जी सभा झाली, ग्रामस्थांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि राष्ट्रवादी पक्ष असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि शिवसेना पक्ष असेल, या सर्व गटाचे कार्यकर्ते सर्वजण उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्यांनी आढळराव दादांना प्रचंड मताने बहुमतानं निवडून देण्याचं वचन, अभिवचन दिलेलं आहे. त्याबद्दल आणि बोलता बोलता काही प्रश्न या ठिकाणी अनुत्तरितच राहिले. जर मला त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली असती तर दादांना मी नक्कीच 12 गावांचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा दरम्यानच्या काळामध्ये आपल्या भागातून SEZच्या शेजारी जे विमानतळ होणार होतं त्याबद्दल सुद्धा मी प्रश्न विचारणार होतो, परंतु दादांनी मध्ये रेल्वेचा विषय काढला. चला ते नाही तर हे, परंतु रेल्वे जरी या ठिकाणी आपल्या भागाच्या जवळून गेली तर या भागाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. भले पाणी येण्यासाठी काही विलंब झाला तरी या भागाचा विकास होण्यासाठी प्रथमतः त्यांनी विमानतळाचा एक प्रश्न पार्लमेंटमध्ये मांडावा आणि त्यानंतर रेल्वेचा तर इन प्रोग्रेसमध्ये आहे. या गोष्टींना हे प्रश्न सोडवण्यासाठी दादांना आम्ही नक्कीच पाठबळ देऊ.
विद्यमान सरपंच अर्जुन भगत आपल्या सोबत आहेत. काय तुम्ही आता जे म्हणताय 80% सगळे म्हणतात की मतदान दादांना करणार, अमोल कोल्हेंनी अजिबात कामच केलं नाही का या ठिकाणी?
त्यांचं या ठिकाणी अजिबात काम झालेलं नाही आणि दादा आमचे धामारी गावात पहिल्यापासून प्रेम करतात आणि जे काय प्रश्न असतील, पाण्याचा असो, रोडचा असो, आमचा कुठला बी गावचा असो, आम्ही त्यांच्याकडेच जातो. त्यामुळं त्यांना या गावामधून लोक बोलतात, परंतु 100% मतदान हे मला असं वाटतं होईल अशी ग्वाही देतो आणि या ठिकाणी
एवढं 100% का बरं? तर वळसे साहेब तुमच्या सोबत आहेत आणि त्यांच्या सोबत आता राष्ट्रवादी मध्ये आहेत म्हणून असं एवढी ताकद मिळाली का?
कारण भाजप शिवसेना आम्ही पहिल्यापासून एकत्र राष्ट्रवादी बरोबर लढत होतो. आता राष्ट्रवादी आमच्या बरोबर आली म्हणल्यानंतर आम्हाला काय अडचण दिसत नाही आणि दुसरे आमच्या इकडे काही पक्ष चालत नाही.
या भागामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे, तर अनेक वेळा आंदोलन झाली या भागामध्ये, काय सांगाल तुम्ही, काय करता?
पाण्याविषयी उमेदवारांना सगळे लोकांनी प्रेम दिलं, पण आढळराव दादांचं प्रेम म्हणजे कामाच्या बाबतीत एक नंबरचं आहे. मी नोकरदार माणूस नाही, मी पोस्टाने त्यांना मतदान करायचो. त्यांच्याकडून आम्ही इच्छा व्यक्त केली की दादा रेल्वे वगैरे सगळे प्रश्न बरोबर आहे, पण मेन या 12 गावांचा पाण्याचा प्रश्न, लोक पाण्या वाचून होरपळायला लागली. आमच्या शेजारून पाट चाललेत, पण या गावांना पाणी आणणं पण सोपं आहे, पण सरकारने त्याबाबत लक्ष द्यावं. दादांना तो प्रश्न आम्ही उपस्थित केलेला आहे आणि दादांनी आश्वासन दिलेले आहे. एक म्हणजे या इलेक्शन नंतर त्यांनी सांगितलंय पाण्याचा प्रश्न घेऊ.
हे इलेक्शन झाले होते.
अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्यावर आमचं खूप पहिल्यापासून प्रेम आहे. धडाडीचे नेते, त्यांच्यावर खूप प्रेम आहे, पण त्यांनी आहे ना पाण्याबाबत आहे ना लक्ष घालावे एवढीच आम्ही विनंती केलेली आहे.
मी संपतराव कापरे, माजी सरपंच धामारी. आमच्या गावामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खासदार नसताना जवळजवळ 50 लाख रुपयाचे कामं केलेली आहे आणि जेव्हा विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी आतापर्यंत फक्त 10 लाखाचं काम दिलं. मला या ठिकाणी हे सांगायचे, अमोल कोल्हे म्हणतात मी शेतकऱ्यांसाठी हे करीन ते करीन. शेतकऱ्यांसाठी अमोल कोल्हे फक्त मतदान द्यायचं का? त्यांचं कार्य काय? अमोल कोल्हेंचं कार्य नाही, लोकांना भेटणे नाही. अमोल कोल्हे हे निष्क्रिय खासदार. ते म्हणतात मी संसदरत्न खासदार, संसदरत्न खासदार, पण त्यांचा 80% निधी हा कोल्हेंचा पाठीमागे वापरावीना मागे गेलेला आहे. अशा निष्क्रिय खासदाराला आमच्या गावातून कोणीही मतदान करणार नाही. आमच्या गावातून आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी असे आम्ही तिघजण एकत्र विरोधात लढत होतो, परंतु आता तिन्ही पक्ष एकत्र झाल्यामुळे आमच्या गावातून सर्वात जास्त मतदान हे महायुतीच्या उमेदवारांना शिवाजीराव आढळराव पाटील यांना होणार आहे.